माझं नाव सुनील बंडू मांगले, राहणार कागल. माझा कारचा ॲक्सिडेंट नऊ जानेवारी दोन हजार सोळामध्ये झाला होता. त्यावेळी मी आठ महिने कोम्यात असतेवेळी माझ्या चाव्या पोलिसांनी मेहुणा मेहुणीकडे दिल्या. त्यांनी घर लुटलं. पोलीस स्टेशनमध्ये कारवाई दोन हजार सोळापासून आजपर्यंत कमीत कमी अडीचशे रजिस्ट्री पाठवूनसुद्धा एफ आर आय दर्ज होत नाही. तरी पर्सनली जाऊन भेटलो, एस पीला, आय जीला, डी जीलापर्यंत जाऊन भेटलो, तरी पण कारवाई होत नाही. त्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतला होता. प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा काय कारवाई झाली नाही. मग लास्टला धरणा धरला. आजचा नववा दिवस आहे धरण्याचा. परत माझ्यापाशी एक भांडी ते घासासाठी एक लेडीज होती. तिनं आपलं नाव स्वतःचं, माझ्या पहिल्या बायकोचं नाव सेम ठेवून आर्मीच्या डॉक्युमेंटला पण तिने लावून घेतलं आणि ते फॉड सिग्नेचर मारून कर्नाटक कोर्टातनं सगळं कागद बनवून तिने फॉड लावले डॉ डॉक्युमेंट सगळं, आणि ही कारवाई चालू आहे. त्यात विष्णू कडाकणे याने मला मारलं निपाणीत नऊ ज दोन हजार एकवीसला. त्याचा एफ आर आय मेडिकल करून जरी केला तरी पण निपाणी कोर्टातनं खोट्या सिग्नेचर मारून त्यांनी बाहेर काढल्यात. काही कारवाई होत नाही त्यांच्यावर. विष्णू कडाकणे पण कारवाई होत नाही. पोलीस कागलाशी मिळून त्यांनी कंपल्सरी खोट्या सह्या मारून केस निकाला काढली. एफ आर आय दर झालाच नाही अजून. नॉर्मल एन सी करून कागल पोलीस कोर्टात टाकलेलं आहे, कागल कोर्टामध्ये टाकलेलं आहे नॉर्मल एन सी करून. मग अजून ती केस दोन हजार अठराला मी स्वतः टाकली ती कोर्टात केस, ती पण काही हे करत नाहीत वकील, जज या वकील. मला गव्हर्नमेंट वकील मिळतोय, तो पण काय मला जास्त दाद देत नाही. मग
पुढं काय ठरवले? पुढं काय ठरवलं?
पुढं ठरवलं आहे काय नाही, ह्यांनी दाद देत नाही. मला लेटरचा जबाब मागितला तर देत नाहीत, म्हणून मग कलेक्टर ऑफिससमोर बसलो मी. आता क कालच्या चार पी एस आय आले ते शाहपुरीचे, ते येऊन मला म्हटले कलेक्टर साहेबांना भेटायचं. मी म्हटलं जोपर्यंत लेटर देत नाही तोपर्यंत भेटायला जात नाही. लेटर दिल्याशिवाय मी कसं भेटायला जाऊ? लेटर देत नाही तोपर्यंत भेटायला जायचं का म्हणलं. मग नंतर म्हटलं मी त्याला म्हटलं सरळ लेटर देऊ दे त्यांनी. कलेक्टर साहेब लेटर देईल, शिपाई माझ्याकडे घेऊन येईल, त्याच्यानंतर मी जाईन. तरी पण काय नाही, कारवाई होत नाही. मग लास्टला आजचा नववा दिवस आहे, बघू मग किती दिवस, ब- एक महिनाभर बसीन, त्याच्यानंतर पुढची कारवाई.